आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
फार्मर I D तयार करण्यासाठी सटाणा येथे विशेष कॅम्पचे आयोजन बागलाण तालुका आघाडीवर. महाराष्ट्र राज्य शासनाच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेली ॲग्रिस्टॅक फार्मर I D card बनविण्याची एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सुरुवात करण्यात आली. शेतकऱ्यांना एकाच नंबरवर शेतीसंबंधी सर्व माहिती, शासकीय लाभ, माहिती, अनुदान, हवामान अंदाज या सर्वांची माहिती एका छताखाली आणण्यासाठी राज्य शासनाने हा प्रकल्प गेल्या सहा महिन्यांपासून राबविला जात आहे. नाशिक जिल्ह्यातील अद्यापही पंधरा तालुक्यातील अजूनही बरेच शेतकरी बांधवांनी आपले किसान कार्ड बनविले नाही. त्याचबरोबर गेल्या ऑक्टोबर महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई, अनुदान देण्यासाठी मोठी अडचण देखील निर्माण झालेली असून अद्यापही जिल्ह्यातील एकूण शेतकरी संख्या सात लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे छत्तीस पैकी सहा लाख नऊ हजार सहाशे अडतीस इतक्या शेतकऱ्यांनी किसान कार्ड बनविले असून अद्यापही एक लाख पंच्याहत्तर हजार अठ्ठ्याण्णव, नाशिक जिल्ह्याची टक्केवारी सत्याहत्तर पॉईंट एकोणसत्तर टक्के इतकी असून अजूनही शेतकरी बांधवांची किसान कार्ड करणे बाकी असल्याने जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी पंधरा तालुक्यात मंडळनिहाय दिनांक एकोणतीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर या दरम्यान कॅम्प रोड आयोजित करीत राहिलेल्या शेतकऱ्यांची फार्मर I D तसेच ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी सूचित केलेले आहेत. या योजनेची अंमलबजावणी शंभर टक्के होण्यासाठी काम पूर्ण करण्यासाठी आपले सरकार केंद्र यांना मंडळनिहाय आवश्यक त्या सामग्रीसह उपस्थित राहण्याच्या सूचना देखील जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आल्या आहेत. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.